शरद पवार, शरद पवार, शरद पवार, शरद पवार. शेतकऱ्यांचे दैवत आदरणीय शरद पवार साहेब, पक्षाचे राज्याचे अध्यक्ष शशिकांतजी, माजी अध्यक्ष जयंतरावजी, सुप्रियाताई, मंचावर असलेले सर्व आमचे सहकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शेतकरी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहित आहे की विधानसभेच्या जेव्हा निवडणुका झाल्या एक वर्षापूर्वी, त्या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस भारतीय जनता पार्टीचे नेते Devendra Fadanvis हे आपल्या उमेदवाराच्या प्रचाराच्या सभेमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासन देत होते की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तर मी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करील, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करील, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करील. झाला का सातबारा कोरा? आज या सर्व शेतकऱ्यांची आदरणीय शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वात हा जो मोर्चा निघाला आहे, सगळ्यात पहिली जी मागणी आहे की या सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जो हमीभाव पाहिजे, कापूस असो, सोयाबीन असो, धान असो, कांदा असो, या सर्व पीक मालाला त्यानिमित्तानं हमीभाव मिळाला पाहिजे. आपल्या माहितीसाठी सांगतो, परदेशातनं कापूस जर महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आयात करायचा असेल तर मागच्या महिन्यापर्यंत, ऑगस्ट महिन्यापर्यंत 11% आयात कर लागत होता. या सरकारने हा 11% आयात कर मागच्या एक महिन्यापूर्वी ऑगस्ट महिन्यामध्ये रद्द केला आणि त्याच्यामुळे आता मोठ्या प्रमाणात परदेशातला कापूस भारतामध्ये येईल, परदेशातला कापूस महाराष्ट्रामध्ये येईल आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा कापूस जेव्हा बाजारात जाईल तर त्याला भाव मिळणार नाही, शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतील. त्याच्यामुळे कापसाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, धानाला मिळाला पाहिजे, कांद्याला मिळाला पाहिजे, कांद्याची निर्यात झाली पाहिजे, कांद्याच्या निर्यातीसाठी अनुदान दिलं पाहिजे. अशा अनेक मागण्यासाठी हा शेतकरी मोर्चा आदरणीय पवार साहेब यांच्या नेतृत्वात इथे निघाला आहे. पीक विम्याचे पैसे मिळत नाही, रासायनिक खतं मिळत नाही, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. आज शरद पवार साहेबांना रस्त्यावर उतरायची या सरकारनं वेळ आणलेली आहे. त्याच्यामुळे माझी या सरकारला आव्हान राहील, आमच्या सर्वांचं आव्हान आहे, आमच्या सर्वांचं आव्हान आहे की झोपेत असलेल्या सरकारनी जागा होऊन शेतकऱ्यांच्यासाठी हिताचे निर्णय घेतले पाहिजे आणि या आत्महत्या थांबवल्या पाहिजे. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
साहेब, मी फार वेळ घेणार नाही.